सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान सणानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान निमित्तानं होणारी इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी कुलदीप जंगम यांनी शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरून रोजा सोडवण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी.के. देशमुख, मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, सूर्यकांत मोहिते, अनिल जगताप, सुहास चेळेकर, कामगार नेते अशोक इंदापुरे, राज्य उपाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना शंतनू गायकवाड, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, नागेश भाकरे, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे, आशिष चव्हाण, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजेश देशपांडे, राज्य महासचिव दिनेश बनसोडे, आरोग्य संघटनेचे समीर शेख, संतोष जाधव, रणजित घोडके, सुधाकर माने देशमुख, चेतन भोसले, रोहित घुले, विकास भांगे, व्हीव्हीपी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य संतोष माने, दयानंद निचळ, संतोष शिंदे, गणेश साळुंके, गणेश कलबुर्गे, चिन्मय मागडे, वासुदेव घाडगे, गणेश कलमुर्गे, विशाल घोगरे, विठ्ठल मलपे, संतोष पाटील, भूषण काळे, रणजित गव्हाणे, उमेश खंडाळे, सचिन खराडे, प्रसाद काशीद, संतोष निळ, जयंत पाटील, सचिन लामकाने, राजू देशमुख, राजू अतकरे, महेंद्र माने, अमित देशमुख, गोपाळ शिंदे, नितीन जाधव, ऋषिकेश जाधव, अभिजित निचळ, संतोष सातपुते, PB Pawar, Amarsingh Patale, Suraj Kawale, Sanjay Chavan, Rohan Bhosale, Prakash Shendge, Vinayak Kadam, Manoj Chadgave, Tanaji Pawar, Pravin Pawar, Mahesh Admane, Rohan Bhosale आदी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर शेंडगे, शिवानंद ममाणे, संजय चव्हाण, सुरेश साळुंखे, विनायक कदम, राजश्री रोजी, वैशाली शिंदे, अनिता तुपारे, छाया क्षीरसागर, अंजना बनसोडे, सुरेश साळुंखे, संजय चव्हाण, रोहित शिंदे, गणेश वटवटवाले, दत्तात्रय वेट पाठक आदींनी परिश्रम घेतले.
सर्व माझे जिल्हा परिषदेचे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू, सर्वांना सर्वात पहिला रमजान पवित्र महिन्याच्या शुभेच्छा. आज आपण एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचे. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा होळी, दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात ना ठेवता आपण पुढे जर गेलो, आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी, तसेच देशासाठी आपण सर्वात चांगलं काम करू शकतो. असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असा अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत रमजान महिन्याच्या शुभेच्छा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.